एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
हो ला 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 रे रे. आत्याकडे पाय रे बा, आत्या आत्या आजी आत्याकडे पाय आता. <laughs> आत्याकडे मग फोन पे पैसा भरपूर झाला आता. मामा मामा बसले पुढं. सर्दी झाली त्याला, सर्दी व्हायरल. पाऊसच तसा आहे. श्री संत एकनाथ महाराज आणि हे सगळ्यात सुप्रसिद्ध असणारं भारुड बुरगुंड आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा म्हणजे मराठवाडा राजधानी आणि याच मराठवाड्यामध्ये प्रतिष्ठान नगरी म्हणजे शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांची भूमी श्री क्षेत्र पैठण, ज्याला दक्षिण काशी आपण या ठिकाणी म्हणतो. आणि त्याच प्रतिष्ठान नगरीचे नाथ महाराज, नाथ महाराज नाथवाड्यामध्ये माझ्या नाथांनी जोहार घालावा, माझ्या नाथांनी जोहार घालावा. जोहार मायबाप जोहार. हातामध्ये दिमडी घ्यावी, माझ्या नाथ महाराजांनी खंडोबाचं जागरण करावं. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, इच्छा मुरळीस पाहू नका पडेल नरकाद्वारी. अशा रूपकामधून माझ्या नाथांनी अहो एवढंच काय, पक्षी बोलायला लागले, प्राणी बोलायला लागले, स्वभाव गुण सांगितले. जीव जंतूकडून प्राणी पक्षाकडून सुद्धा आपण काहीतरी शिकावं म्हणून माझ्या नाथ महाराजांनी त्यांना सुद्धा बोलायला लावलं, त्यांच्यावरती रूपक लिहिली. पण सगळ्यात महत्वाचं सुप्रसिद्ध भारुड म्हणजे बुरगुंडा. हे बुरगुंडा आदिशक्ती नारायणी भगवती भगवंताच्या 10 अवताराचं महत्व सांगायला लागले. तो आज एक जन्माला आलेला अवतार आहे, 8वा अवतार भगवान श्रीकृष्णाचा. या 8-10 अवताराचं महत्व आदिशक्ती नारायणी भगवती सांगायला लागली. हा, आणि ती गल्लीबोळातून जायला लागली. पूर्वीच्या काळी काय होतं माता भगिनी लक्षामध्ये घ्या, पूर्वी संस्कृती आपली चांगली होती, आता सगळंच बदललं. आणि एवढं बदलू नये की निसर्गानंही बदलावं, एवढं नाही बदललं पाहिजे. जुनं ते सोनं खणखणीत नाणं म्हटलेलं आहे. आमच्या संतांचे जे विचार आहेत ते महत्वाच्या आजच्या काळामध्ये लागू पडतात. नाथांचा बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे काय? हे लेकरू घेतलं हे बुरगुंडा नाही, हे कुरकुल आहे, कुरकुल. हा, लाडकं कुरकुल आहे ते. मामा पाहिजे मग मामा. आणि म्हणून नाथ महाराज सांगतात बुरगुंडा म्हणजे मुलगा किंवा मुलगी नाही, तर बुरुगुंडा म्हणजे ज्ञान, माहिती, मनोरंजन, लोकशिक्षण, संत विचारातून समाज प्रबोधन शेवटच्या घटकापर्यंत माझ्या नाथांनी सांगितलं. कुठपर्यंत? जिथे आमची आई चुलीवरती भाकरी करते आणि तिथपर्यंत माझ्या अडाणी मातेला, माझ्या आईला सांगायला संतांचे विचार पोहोच करण्यासाठी नाथ महाराजांनी या वैदिनीच्या रूपकामध्ये समाजाचं प्रबोधन केलं. नाथ महाराज सांगायला लागले, त्यांच्याकडे पूर्वी माल असायचा. माल कुठला? सुया घे, अपवाद घे, फणी घे, चाचे गाळण घे, मनगाट्या वाळ घे माय, काळे पोवात घे, दाबन घे माय, दाबन घे. हा, असा माल असायचा. आता असा माल विकलं तरी वेड्यात काढतील लोक. का? सगळं अपडेट झालं. आता ऑर्डर केली की घरपोहोच माल येतोय. तसं पूर्वीच्या काळी नव्हतं. कुठलाही प्रिंट मीडिया नव्हतं, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया नव्हता. मग त्या काळामध्ये प्रबोधन कसं जावं समाजापर्यंत, म्हणून हसून खेळून मनोरंजनातून नाथ महाराजांनी हा अर्थ आम्हाला सांगितला. भावभक्तीनं आरूढ असणार हे बहुरूढ झालं ते भारूड सांगितलं. म्हणून सुया गे माय, वाडगे माय, माझी गाण्याची आई वाण, माझी राम्याची आई, माझी गाण्याची आई वाडगे माय, माझी दगड्याची आई वाडगे माय, माझ्या नकुल्याची आई सकुल्याची आई वाडगे माय, माझी जनेची आई वाण, दत्त्याची आई ग वाडगे माय, दगडाबाई वाडगे माय, धोंडाबाई वाडगे माय, पुतळाबाई, दगडाबाई. या नावाचा पत्ता दिसत नाही आता. आता नावं बदलले, कसे झाले? काजलबाई वाडग माय, कॅथरीनाबाई वाडग माय, बिपाशा ताई वाडग माय, ऐश्वर्या आजी. हाय का एखाद्या आजीचं नाव ऐश्वर्या? आता लहानपणी ऐश्वर्या नाव चांगलं दिसेल, मोठ्या झाल्यावर आमच्या ताईला नाव चांगलं दिसेल, पण म्हातारी झाली का ऐश्वर्या आजी का काय? आली भाऊ, आजी आली, आजी नाताचा पापा घ्यायला या आजी या.
आजी त्याला सर्दी झाली, आवटळ काय कोणती. म्हणून सुग्या घे, पुवात घे, फणी घे, चाचे गाळान घे माय, मनगट्ट्या वाळ घे, टाकलेला बाकाल घे, बोडकीला केस घे माय, बांबू घे, सुतळ्या घे, गुलाल घे, सुट्टे पैसे घे. पुढचं नको म्हणते, कारण ते सामान कुठं वापरले जातात? हा, शेवटच्या टायमाला. तेवढंच आपलं सामान बरोबर आहे, बाकी काही नाही. म्हणून नाथ महाराज सांगायला लागले, बैय तुला अन खरंच बाई तुला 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 ना सात पुरीच्या पाठीवर झालंय ते, आठवा शिंगम टू. अन बैय तुला बुरगुंडा होईन ग, बैय तुला बुरगुंडा होईन ग,
बये तुला गुरगुंडा होईन ग, बये तुला गुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
गुरगुंडा होईन ग, गुरगुंडा होईन ग.
बै तुला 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 बै तुला. लय टांगड्या फाकून जास्त मुळ्यात झालं का काय बाधा तुला? देऊ का मुळ्यात औषध? मामा मामा आपला मामा, मामाकडे पाहिजे भाऊ, मामा. बुरगुंडा होईन ग, बैय तुला बुरगुंडा होईन ग,
बये तुला गुरगुंडा होईन ग, बये तुला गुरगुंडा होईन ग.
वाडगे माय अनादि सिद्ध नवल झाले. नाथ महाराज सांगायला लागले, अनादि सिद्ध नवल झाले, सानंदे कुरकुला सवे घेऊन आले, ज्ञानबोधाचे कुंकू भाळी लावले, सद्भाव भक्ती बोराटी धरली सिबयो. कुंकू कशाचं लावलं माता भगिनी हो? कुंकू कशाचं लावलं? ज्ञानाचं, बोधाचं कुंकू मी कपाळी लावलेलं आहे. आणि सद्भाव भक्ती बोराटी धरली सिबयो. काठी असते हातामध्ये, कशासाठी? कुत्रे हाकलण्यासाठी. पण हे कुत्रे हाकलायचे कुठले? तर लोभी कुत्रे. 100 मिळाले हजारोची आशा, हजारो मिळाले लाखोची आशा, लाखो मिळाले करोडोची आशा. आणि म्हणून डांबर खाय, पत्रे खाय, घरकुल खाय, संडास खाय, अख्खे रोड खाऊन टाकते. अशा लोभी कुत्र्यांना हकलण्यासाठी आमचे संत सांगतात, जे आमच्या संप्रदायाला नावं ठेवतात, जे आमच्या चांगल्या कार्यामध्ये खोडा घालतात, अशांसाठी भले तरी देऊ कासेची लंगोटी, अन्ना ठाळांच्या माती हनू काठी. म्हणून नाथ महाराज सांगतात, इकडे घे भाऊ, मामा मामा तुझ्या पप्पाला जुळे होते.
जुळे म्हणजे काहीला तुम्हाला वेगळं वाटलं असेल, जुळे म्हणजे मुलं जुळे नाही बरं का दादा. जुळे म्हणजे काय? हे दोन भाऊ आहेत, अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही महत्वाचे आहे. भाविकांनो, तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलोय, हे विज्ञान आहे. पूर्वीच्या काळी हे ध्वनी यंत्रणा नव्हती, हे विज्ञान आहे. आजही चंद्रावरती यान पोहोचलं, दक्षिण ध्रुवावरती जिथं कुठलाही देश गेला नाही, ते विज्ञान आहे. परंतु जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म चालू होत असतं. लक्षपूर्वक ऐका. कोरोना काळामध्ये अनेक आपलं पेशंट हॉस्पिटलमध्ये होतं बघा, हॉस्पिटलमध्ये. हां, आणि हॉस्पिटलमध्ये असल्यानंतर आपण डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब आमचं पेशंट आहे, 10 लाख रुपये लागले तरी चालतील, पण पेशंट व्यवस्थित झालं पाहिजे. डॉक्टरांनी सांगितलं, काय म्हटले डॉक्टर? डॉक्टर म्हटले जेवढं विज्ञानाने मला शिकवलंय तेवढे प्रयत्न मी करील, परंतु शेवटी त्या भगवंताच्याच हातामध्ये आहे, ठेवायचंय की नाही. म्हणून जिथं विज्ञान संपून जातं तिथं अध्यात्म सुरू होतं. म्हणून अध्यात्म आणि विज्ञान, म्हणून हे जग कसं निर्माण झालं, हे जग कसं निर्माण झालं हे विज्ञान सांगू शकतं, पण का निर्माण झालं याचं उत्तर म्हणजे अध्यात्म आहे. म्हणून अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही महत्वाचे आहे. बुरगुंडा बहीण तुला बुरगुंडा बहीण,
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
मला बी होईन तुला बी होईन अन मला बी होईन,
मला बी होईन तुला बी होईन, मला बी होईन,
मला बी होईन तुला बी होईन अन मला बी होईन,
मला बी होईन तुला बी होईन, मला बी होईन,
बुरगुंडा बहीण तुला बुरगुंडा बहीण,
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
बुरगुंडा बहीण तुला बुरगुंडा बहीण.
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन.
हो हो.
हो.
चार युगाची काकी पोतडी, नाथ महाराज सांगतात, चार युगाची काकी पोतडी, दशावतार खेळे पर्वणी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून सांगे आवडी गे माय. आवडीनं शकून ऐकून घे. शकून म्हणजे काय? भविष्य. तुमचं भविष्य सांगण्यासाठी संत येतात, परंतु आम्ही संतांच्या मार्गावरती किती चालतो हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. इथं ऐकतो आपण कथा कीर्तन, किती कथा ऐकल्या, किती कीर्तन ऐकले, किती भारुड ऐकलं, किती प्रवचन ऐकले, किती प्रबोधन ऐकलं, त्याला महत्व नाही. त्याच्यातून माणूस बदलले किती, त्याच्यातून माणूस आणि उद्भूत काय घेतला, त्याच्यातून आपण आपलं परिवर्तन काय घडलं, हे महत्वाचं आहे. आणि जोपर्यंत आपण घडत नाही, जोपर्यंत आपल्यामध्ये बदल होत नाही, तोपर्यंत किती ऐका काही महत्वाचं नाही. म्हणून बाबांनो बदल महत्वाचा आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, चार युगाची काकी पोतडी, दशावतार खेडे पर्वणी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून सांगे आवडी गे माय. सह्याद्री वाहिनीला एक सुंदर माझं भारुड आहे. ते पूर्वी प्रसारित व्हायचं, आता यूट्यूबवरती आहे, DD सह्याद्रीवरती. ते होतं शकून, पूर्वी घडून गेलंय आणि अजूनही घडतंय. निर्गुण निराकार दादा अन माहुर माझे गा, शकून सांगावया आलया माई माझे नाव, शकून सांगावया आलया माई माझे नाव.
शकून सांगावया आले माई माझे नाव, शकून सांगावया आले माई माझे नाव.
अरे निर्गुण निराकार दादा माहुर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहुर माझे गाव. शकून सांगावया आलया माई माझे नाव, शकून सांगावया आलया माई माझे नाव.
शकून सांगावया आले माई माझे नाव, शकून सांगावया आले माई माझे नाव.
हो हा, शकून सांगावया आले माझे यमाई नाव. तुम्ही बघा आजही उत्तराखंडमध्ये त्यावेळेला नाथांनी वर्णन केलेलं आहे, मोठे मोठे पर्वत उडून जातील. आजही भू त्या ठिकाणी डोंगर कोसळत आहेत बाबांनो, हे लिहून ठेवलेलं आहे. म्हणून संत एकनाथ महाराज सांगतात, ना बाबा ना ना तुला नाही, त्याला गरम व्हायला लागले. त्याचं काय झालं, ही सप्ताह कमिटी नाही, ही गेवराई सीमी परिसर सगळं त्याचे मामा लोक आहेत.
बर हा बर,
आणि इथं आल्याबरोबर एक कार्यक्रम केला, त्या मामाच्या मांडीवरती बसवलं आणि त्याचं जावळ काढलंय.
काय केलं रे? अरे वा, काम भागून घेतलं गाड्या.
मग उगाच आहे का टकला, नो बाबा नो नो.
हा अरे
रुमाल आहे का कोणाकडे? याचा घाम पुसायचा आहे कोणाकडे?
मामाकड मामा
दादा पुढचे आणा पटकन, चल चल ए गोंदा रुमाल घेऊन येते तू, आणा पटकन, परत माटी पाठीमागण्या आणा आणा पंच द्या चांगला.
हो
ते काय आजोबाने दिला ना, नो बाबा आणतो आणतो, नो बाबा नो, तुला नाही तुला नाही तुला नाही. आला दादा दादा आला दादा, धुतलेला आहे ना, हां बरं बरं. त्याचं काय झालं, त्याच्या माझ्या खाण्यापिण्यात होतो बदल.
बर,
ते किती वेळ झाले रडतंय नुसतं, रडण्याचा प्रकारच काय झालाय काय माहिती.
कळा ना काही.
मनाळ महाराज, येता वेळेस आपण थांबलो होतो संभाजीनगरला, मेडिकलमधून हागीच घेतले का त्याला?
काय म्हणता? बर, नाही ना, मेडिकल बंद झालं होतं.
नाही घेतले?
हागेच हागेच नाही घेतले.
त्याने काही कार्यक्रम तर नाही केला?
पाय बरं, पाय पाय पाय,
बघू दे रे. अरे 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 नुसतं शेंगदाण्याचं पिठलंच आहे,
काय झालं? आगा गा झिरक झिरक.
झिरक झिरक उपासाचा.
अरे वा, काय करते आता?
आता आता कुठं पाणी पाहता, आता काय नाही घेऊ भागू ना आता.
हा मग
ना बाबा ना ना, लाल दरच झालंय ते.
हा हा
मामाचा रुमाल, मामाचा कुठं पाणी पाव, हागीच पाव आहे की नाही?
बर बर बर.
ना बाबा ना ना, थांब रे, आले ना. हां हां, हळदीचे डाग पडले, धुवून काढा. ना बाबा ना ना वाडगे अम्माय. मग मला एक सांगायचं माझ्या माता भगिनी हो, ज्यावेळेस आपण जेवण करायला बसतो त्यावेळेस असं जर बाळ जर मध्ये आलं आणि सगळे जेवण करायला बसलेले आहेत, तेवढ्या जर बाळाने मध्ये येऊन जर कार्यक्रम केला, शी केली, तर बाळाचा पप्पा कसं म्हणतो, अय उचल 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 उचल, लगेच ताट इकडून घेतो आणि इकडं करतो. पण आईला किळस येत नाही, कारण ती आई आहे. आई काय करते, तसाच तो खरकाटा हात असं त्याला घेते, बाहेर जाते, नळावरती कंबर धुवून आणते आणि पुन्हा सोडून देते, हात धुवून पुन्हा जेवण करायला बसते. तिला आई म्हणतात. म्हणून आईसारखं दैवत दुसरं नाही. म्हणून बाबांनो, आई आणि वडील फार महत्त्वाचे आहेत. प्रत्येक धर्मामध्ये सांगितलेलं आहे. हां, म्हणून किती महत्त्वाचं आहे आई वडील. म्हणून बाबांनो त्यांना कधी विसरू नका. म्हणून नाथ महाराज सांगतात, कच्छय भयवान मच्छाय भयवान वर्हाय भयवान वामनाई भयवान कलंकय भयवान, कच्छ मच्छ वरहानस्य रूपिणी भक्ता लागे तो स्तंभ फोडोनी, प्रल्हादे कुरकुला रक्षिलस्य वयो burgunda वै तुला burgunda वै,
burgunda होईन तुला burgunda होईन,
मला बी होईन तुला बी होईन अन मला बी होईन,
मला बी होईन तुला बी होईन, मला बी होईन,
burgunda वै तुला burgunda वै.
burgunda होईन तुला burgunda होईन.
हो, आता पुढे बसलेले आमचे बालमित्र आता इथून येतात, बक्षीस देतात.
हो.
दादा धन्यवाद. आता बालमित्रांनो, आपण कीर्तनात बसतो, भारुडामध्ये बसतो, इकडे आमच्या ताई बसलेल्या आहेत छोट्या छोट्या. आता यांना एक मला प्रश्न करायचा आहे बरं का. बघा आता नुसतं सादरीकरण नाही तर आपल्याला तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आता मी एक अभंग गाणार आहे बरं का दीदी. इकडे लहान मुलं जे असतील, इकडे लहान ताई असतील, तुम्ही फक्त तो अभंग कुठल्या संताचा आहे आपल्याला ओळखायचा आहे बरं का. 2-3 प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर तुम्ही द्यायचे. ऐकूया पहिला अभंग. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मोबाईलमध्ये पाहिलं तुम्ही नका सांगा दीदी तुम्ही.
लई लेट नाही सांगता आला, जाऊ द्या. आता दुसरं बरं का, दुसरा अभंग कुठल्या संताचा आहे? अभंग भरपूर आहे, पण जे कधी आपण ऐकत नाही ते मी सांगणार आहे. पुढचा अभंग. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरो कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. पुढे बसलेले बाल्कनीतले संत कुठले, कुणाची रचना आहे? नाही सांगता आलं. आता तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न लय लेट झाले ते. आता तिसरा प्रश्न ऐका, नुसती धून ऐकायची, उत्तर द्यायचं, ज्याला येतं त्याने वरबोट करायचा. नुसती धून. ला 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 ला. ज्याला येतं त्याने वरबोट करायचं. ला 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 ला. हो, बोटच वर नाही केलं त्याच्यावर डुलायला सुद्धा लागले. कुठलं? बहा सैराट. टाळ्या वाजवा जरा. दोनचं नाही सांगितलं लवकर. आता तिसरा, मी एक वळ म्हणतो, तुम्ही त्याची पुढची पूर्ण करायच्या. इकडून तिकडं मारते चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा, इकडून तिकडं मारते चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा, इकडून तिकडं मारती चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा. मारावाने यांच्यात पोटी जन्म घ्यावा. माझ्या बालमित्रांनो, एक लक्षामध्ये ठेवा, ठीक आहे. मोबाईल आपण रील्स बघतो म्हणून आपल्या लक्षामध्ये आहे, पण काय पाहावं काय पाहू नये हे आपल्यामध्ये आहे. संतांचं भारुड पाहावं, संतांची कीर्तन ऐकावी, छत्रपतींचा विषय जाणून घ्यावा आणि जनरल नॉलेज महत्वाचं आहे. का तर MPSC UPSC परीक्षामध्ये आपल्याला प्रश्न येतात आणि हे जनरल नॉलेज महत्वाचं असतं. म्हणून माझ्या माता भगिनी, तुम्ही पुढे बसलेला आहात, कुणाची पुण्याई कोण सांगू शकतं? माझ्या माता भगिनी, तुम्ही पुढे बसलात, शिकलात, सवरलात, मोठ्या झाल्या, मोठमोठ्या पदावरती गेल्या, कुणाची पुण्याई कोण सांगेल? पुण्याई कुणाची? तुम्ही म्हणता ना आमच्या आईबापांचे, ती तर आहेत, संतांचे आहे, पण एक अशी समाज सुधारक आहे, तिची पुण्याई कोण?
सावित्रीबाई फुले. आणि म्हणून शेवटचा विषय सांगायचा आहे त्या सावित्रीबाईसाठी. म्हणून सार दुःखाचा दिवस आता गेलं ग बाई, गेलं की नाही? पहिलं कसं होतं, बाहेर सुद्धा जायचं नाही, पडद्याच्या आत राहायचं. महिला सक्षमीकरण झालं आता, महिला शिकली, प्रगती झाली. सार दुःखाचा दिवस आता गेलं ग बाई. कुणामुळं? त्या सावित्रीबाईंनी आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईंनी आमचं भलं केलं ग बाई.
त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्री.
पूर्वी कसं होतं, अहो कुठली शाळा कुठलं शिक्षण, हवं कुठली शाळा कुठलं शिक्षण, नशिबात होती चाकरी आणि उघड्यावरती जगत होतो, नव्हती स्त्रियांना नोकरी. पण आता माझी ताई, आता माझी ताई बसच्या कंडक्टर पासून तर देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचली. आता माझी ताई IAS officer झाली ग बाई. कुणामुळं? सावित्रीबाईनं पहिली शाळा काढली. माझी ताई आता राष्ट्रपती झाली ग बाई. कुणामुळं? त्या सावित्रीबाईंनी आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईंनी आमचं भलं केलं ग बाई.
त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई.
हो हो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ऐसे सर्व संत घेऊनी भीमातटी जाऊनी भक्त पुंडलिक देखुनी डोळा करकटेवर ठेवणी विटेवर उभे राहिले शिबयो. ऐसा शकून सांगितला, नाथ महाराज सांगतात, हवा ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, ऐसा शकून कुरकुला पाहुन बयो. बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
मला बी होईन तुला बी होईन अन मला बी होईन,
मला बी होईन तुला बी होईन मला बी होईन.
बुरगुंडा बाईन तुला बुरगुंडा बाईन,
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन,
बुरगुंडा बाईन तुला बुरगुंडा बाईन.
बुरगुंडा होईन तुला बुरगुंडा होईन.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. मिलिटरीतला जवान, नौजवान भारतीय जवान, त्याच्यासाठी एकदा टाळी झाली पाहिजे माझ्या त्या बांधवासाठी, कारण त्याची एकच इच्छा असते. बघा एक ओळी मी सांगतोय, कारण देशभक्तीचं हे प्रत्येक ठिकाणी मी घेत असतो भारुडामध्ये, कारण देशभक्ती आजकालच्या तरुणामध्ये भारूड तर कळावंच, पण देशभक्तीची ज्योत प्रज्वलित झाली पाहिजे. हा, तो म्हणत असतो काय, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए.
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए.
आ हो आ हो. आणि तो म्हणत असतो काय, अगर मुझे सरहद पर शहादत मिले,
अगर मुझको सरहद पर शहादत मिले,
भारत मातेचं रक्षण करता करता माझ्या देश रक्षणासाठी मला मरण आलं तरी चालेल, पण एक इच्छा माझी आहे. कुठली? अगर मुझे सरहद पर शहादत मिले,
अगर मुझको सरहद पर शहादत मिले,
शहादत मिले, तिरंगा उड़ाना कफन के लिए, तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. भारत.